मी तीन वर्षात केलेल्या कामाचं एक पुस्तिका काढली आणि त्याचं लवकरच मी विमोचन करून सर्व जिल्हा मध्ये वाटप करणार आहे. यावेळी मी जिंकणार आहे असा विश्वास खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला आहे.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे एमआयएमचे उमेदवार इम्तियाज जलील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यापूर्वी त्यांनी भडकल गेट येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. मिरवणूक काढून शक्ती प्रदर्शन केले. इम्तियाज जलील यांच्यासोबत यावेळी वंचित बहुजन आघाडी नसल्यामुळं विरोधक त्यांना स्पर्धक मानायला तयार नाहीत. मात्र वंचित सोबत नसल्याचा फरक पडेल याची कबुली देताना शिवसेनेतील भांडणात आपण पुन्हा निवडून येऊ असा दावा इम्तियाज जलील करत आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत होत आहे. गेल्या निवडणुकीत शिवसेना, एमआयएम आणि अपक्ष अशी तिरंगी लढत झाली होती. यंदा महायुती, महाविकास आघाडी आणि एमआयएम असा सामना होणार आहे. दोन हजार एकोणावीसच्या एमआयएमच्या विजयाचं कवित्व आता संपलं आहे. वंचित बहुजन आघाडीमुळे इम्तियाज जलील यांना दलितांची एक गठ्ठा मते मिळाली होती हे ते स्वतः जाहीरपणे कबूल करतात. प्रकाश आंबेडकर यांचे हे कर्ज फेडायचे म्हणूनच संभाजीनगर येथील ओवैसींच्या सभेत इम्तियाज जलील यांनी अकोल्यात वंचितला पाठिंबा जाहीर करण्याची गळ घातली होती. त्यानुसार बडे आणि छोटे भाई अशा दोघांना एमआयएमने पाठिंबा जाहीर केला आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.